विद्यार्थी मित्रांनो, बरेचदा भाषेच्या प्रश्नपत्रिकेमध्ये स्वानुभव लेखन किंवा अनुभव लेखनावर आधारित प्रश्नामध्ये बसस्थानकावर, रेल्वे स्थानकावर, विमानतळावर, त्याचप्रमाणे बाजारामध्ये दिल्या जाणाऱ्या सूचना लिहा असा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. पाच गुणांचा हा प्रश्न आता आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही अशाच दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओंसाठी अजूनही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब केलेली नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. बसस्थानक, बाजार, रेल्वे स्थानक अशा ठिकाणी दिल्या जाणाऱ्या सूचना लिहिणे हा प्रश्न विद्यार्थ्यांना स्वानुभव किंवा अनुभव लेखनावर आधारित असतो, ज्यामध्ये मुलांना आठवणं किंवा आठवून लिहिणं अभिप्रेत असतं. तो तुम्ही सहज सोप्या भाषेत लिहिला की पैकीच्या पैकी गुण मिळतात. आता बसस्थानकात दिल्या जाणाऱ्या सूचना, वेगवेगळ्या सूचना बसस्थानकात दिल्या जातात. त्यापैकी पहिली सूचना, पुणे येथे जाणारी बस फलाट क्रमांक एकला लागलेली आहे. दुसरी सूचना, प्रवाशांनी आपल्या वस्तूंची योग्य काळजी घ्या. तिसरी सूचना, बसमध्ये चढताना व उतरताना घाई करू नका. चौथी सूचना, आपल्या सामानाची काळजी घ्या. चोरटे व खिसे कापू यांपासून सावध राहा. पाचवी सूचना. सहावी सूचना, महिलांना व मुलांना बसमध्ये चढण्यासाठी प्रथम प्राधान्य द्या. तुम्हाला कोणत्याही पाच सूचना लिहायच्या आहेत, परंतु तुम्हाला मुद्दाम येथे काही जास्त सूचना लिहून दाखवल्या आहेत. सातवी सूचना, प्रवाशांनी आपली तिकिटे तपासून घ्या. आठवी सूचना, वेळापत्रकाचा योग्य उपयोग करा. नववी सूचना, बसस्थानकात पिण्याचे पाणी उपलब्ध आहे, त्याचा उपयोग करा. विद्यार्थी मित्रांनो, वेगवेगळ्या बसस्थानकात, रेल्वे स्थानकात, विमानतळावर, बाजारांमध्ये वेगवेगळ्या सूचना दिल्या जातात. त्या सूचना आपल्यासाठी अत्यंत कामाच्या असतात. त्यामुळे या सूचना आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवणे, आठवणे या प्रश्नाच्या निमित्तानं महत्त्वाचे आहे. या प्रश्नाचं उत्तर असं सोप्या भाषेत दिलं की तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नक्की मिळतील. सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.